चहा पिणार आहे? 12 वाजलेले आहेत. ठीक आहे, चला पिऊया. घरभर सगळे कपडे वाळत घातलेले आहेत. अवतार झालाय अवतार, पण असू दे. चला आधी चहा कॉफी गाळूया. आज केसांविषयी बोलणार आहे. एक 2 मिनटं थांबा. हे घ्या चहा. सकाळ सकाळी इडल्या बिडल्या खाऊन सुस्ती आली नाही जरा? मला तर फारच आली. त्यात समोर आप्पे पण आणून दिले. मग आप्पे, सांबार, चटणी, पुन्हा इडल्या, चटणी ऑर्डरचे. अरे बापरे, एवढं सगळं खाऊन खाऊन एवढं म्हणजे एवढी झोप यायला लागली आहे की म्हणून चहा प्या. आणि एक आत्ता मी काम केलं ते सांगणार आहे तुम्हाला. असे केस ना खूपच असे खाली असे घुंगराले झाले होते आणि वेडेवाकडे वाढले होते. मग आता पार्लरला जाऊन आले, म्हटलं तेवढंच वॉकिंग पण होतंय, सुस्ती आलेली आहे ना. तर त्या मॅडम नाहीच आहेत पार्लरवाल्या, पार्लर बंद आहे. मग आपल्या नेहमीच्या ज्या पार्लरवाल्या मावशी असतात त्या आपण शक्यतो चेंज करत नाही ना, ला असू दे. मग घरी आले. काल तुम्हाला सांगते एवढे केस खाजले आणि गळले माझे. एकतर जरासं बागेत गेले होते तेव्हा पाऊस भिजले होते. पावसाच्या पाण्याने केस खाजतात आणि केसात बारीक फोड पण उठतात. अगदी लहानपणापासून अनुभव आहे. लहानपणी तर आम्हाला शेजारच्या आजी सांगायच्या, पावसात भिजू नका, पावसाच्या पाण्याने उवा होतात, उवा होतात, असं त्या म्हणायच्या बरं का. आणि ते खाजायचं. आणि शाळेत होतो आम्ही, काहीतरी निघायचंच ते प्राणी. तर आता मात्र जा की जाऊ शकतोस तू. तर एकच मिनिट. तर आता काल मला केस खाजायला लागले, केस प्रचंड गळायला पण लागले. काल दिवसभर खरं तर मी केस वर बांधते, पण तरीसुद्धा घरभर केस नुसते असे पडत होते सारखं असे फरशी, तरी फरशा पांढऱ्या आहेत म्हणून बरं आहे. तर मग आज मी पहिलं ठरवलं, आज मस्त केस धुतले आणि घराच्या घरी मग शेवटी कापले, कारण पार्लरवाल्या मावशी नाही आहेत. तर मी काय केलं, आधी असा एक चाप लावला. चाप लावल्यानंतर ते केस असे घेतले, असे घेतले आणि बरोबर असे धरले आणि इथून असे कापले. म्हणजे आता हा स्वयंपाक आहे, पण असे धरायचे बरोबर आणि इथं असं असं मारायचं, इथं कापायचं असं. तर मी अशा पद्धतीने हे केस कापलेले आहेत आज. आता आणि एक 2-4 दिवसांनी त्यांच्याकडे जाईन आणि मग जरा लेवल करेन. पण छान केस आता कापून झालेले आहेत हे बघा. तर घरच्या घरी केस कापले. तर आणि मला हे आज आणखीन एक सांगायचं होतं तुम्हाला.
हल्ली केस वाढण्यासाठी जाहिराती बघायला लागली मी. काय त्या जाहिरात हो, काय जाहिरात यायला लागली आहे. एवढे मोठे केस म्हणे खाली गुडघ्यापर्यंत. साधे 2 इंच माझे केस वाढले तर मला ते सहन होईना, कधी एकदा कापीन असं वाटायला लागलं. आणि ते एवढे फार केस घेऊन करायचेत काय एवढे मोठे, त्याचा मेंटेनन्स व्हायला नको. एक तर केसामध्ये केस स्वच्छ ठेवावे लागतात, कोंडा होतो, घाम येतो, आणि एवढ्या मोठ्या केसाचं करायचं काय. परवा एक जण रस्त्यातनं जात होती, तिनं असं तुम्हाला सांगते कमरेपर्यंतचे केस, कॉलेजची वगैरे मुलगी होती, सगळं केस सोडून चालली होती. ते दुर्गा माता वगैरे कशा असतात देवी, त्या पद्धतीने सगळे केस सोडून चालली होती. एवढं खराब दिसत होतं ना, अजिबात चांगलं वाटत नव्हतं. म्हणजे केस छोटे असले ना तर सोडलेले छान दिसतात, नाहीतर ते फिल्ममध्येच चांगलं दिसतं, नाहीतर बघावं तेव्हा ते असे केस सोडलेले म्हणजे असं वाटतं की काय झिपऱ्या सोडल्यात असं वाटतं. पण आणि तुम्हाला हल्ली तुम्हाला माहिती आहे ना की ते केसाचे चाप मिळतात, त्याला लांब सडक केस असतात, नुसता असा तो चाप इथं लावायचा की झाले तुमचे लांब सडक केस, म्हणजे तुम्हाला मेंटेनन्सची गरज नाही. म्हणजे समजा तुम्हाला कुठल्या कार्यक्रमाला वगैरे जायचं असेल तर तसले केस लावून जायचे. पण हल्ली फॅशन नाही आहे, उगाचच ते कुठलं तरी एक केसाचं तेल या नावाखाली चाललंय सगळ्यांचंच, बघायला लागली आहे मी. एवढे मोठे केस मेंटेनन्सला अजिबात सोपे नसतात आणि त्याचं काही करता पण येत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, त्या एवढ्या मोठ्या केसांचं, एवढे मोठे ते असे केस एका बाजूला दाखवतात, मिळतात अशा चाप मिळतात, ते चाप असे एका बाजूला घालून घेतले की झाली एक दिवसाची हौस झाली ना पूर्ण. त्याच्यासाठी केस वाढवायची एवढी काय गरज आहे असं मला तर वाटतं. जेवढ्या जेवढ्या मुलींचे मी केस आत्ता कॉलेजच्या वाढलेले किंवा मोठे बघायला लागले, सरळ मी हल्ली त्यांना जाऊन विचारते, हे हेअर एक्सटेन्शन कुठनं आणलं गं आणि कितीला आणलं गं, असंच विचारते मी. आणि हे हेअर एक्सटेन्शन काय म्हणजे परमनंटसुद्धा करून मिळतात. परमनंट म्हणजे पार्लरमध्ये समजा एखाद्या तुमच्या कार्यक्रमासाठी आहे तर केसाला केस जोडून देतात, लाख लाख रुपये घेतात त्याचे, पण तसंसुद्धा आहे. आणि एक 50-60 रुपयामध्ये असे चाप मिळतात, 100-200 रुपयामध्ये आणि जरा मोठे केस मिळतात. तर हे सगळं रेडीमेड मिळतं. केस वाढवणे हा काही तेवढा साधा सोपा आणि एवढा हौशीचा प्रकार नक्कीच नाही आहे. त्याच्यामुळे केसांचा खरोखर खूप जास्त त्रास होतो आणि केसांचा मेंटेनन्स झाला नाही की त्याला टिपिकल वाससुद्धा यायला लागतो, म्हणजे लोकांनासुद्धा त्याची घाण वाटायला लागते, त्याच्यात कोंडा होतो, प्राणी पक्षी होतात सगळे ढीगभर त्याच्यात. तर त्यामुळे लांब केस तुम्हाला हवे असतील तर मला वाटतं ते विकतचे चाप मिळतात, ते घेऊन यावेत. पूर्वी गंगावन असायचेच की, माझी आई माझ्या सासूबाई आम्ही वापरायच्याच की त्या, तर ते गंगावन मिळायचेच, त्याला म्हणायचे गंगावन.
तर तसं सुद्धा वापरू शकतो तुम्ही, पण हल्ली गंगावन नसतं ते, तर वर त्याला चाप असतो, नुसता चाप लावला की झालं. मग ते हेअर एक्सटेन्शन प्रकार जो आहे तो पैशाला खूपच परवडणारा नाही आहे, सेलिब्रिटींनाच वगैरे परवडतो तो, किंवा त्या दुल्हन वगैरे असतात ना त्या करतात ती. पण बाकीचं जे केसांचं तेल लावून केस वाढवणे वगैरे हा जो प्रकार आहे तो तुमचे केस वाढतील कदाचित, पण मेंटेन होतील असं मला तरी काही वाटत नाही. बघा तुम्हाला होत असतील मेंटेन तर वाढवा केस, माझं काही म्हणणं नाही. पण मी मात्र आज हे केस मस्त कापलेले आहेत आणि मला छान हलकं हलकं वाटायला लागलंय. चला जरा बागेत फेरफटका मारून येऊया. पेरो पडलाय पडलाय, पक्ष्यांनी टाकलाय. आणि एखादा आहे का बघूया, थांबा. असेल एक तर मिळालेला आहे आणि असणार, थांबा बघूया. पेरू पेरू, अरे मिल गया मिल गया, दिखाओ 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 देखो देखो, दिसला काय? हे बघा, हे बाकीचे हिरवे आहेत, हा येल्लो येल्लो आहे. काढायचा ना काठीनं, थांबा जरा बघूया, दिसलाय. मिल गया हमको पेरू मिल गया, देखो आनंद हो गया. टक. चला आता बसून खाऊया. आहो पेरू खाऊया काय? चला, मस्त आनंद. आज किती छान वाटायला लागलंय तुम्हाला काय सांगू. आज ऊन नसलं तरी पाऊस नाही आहे. ही पांढरी फुलं पण काय सुंदर दिसायला लागली. हे बघा, आता ह्या पांढऱ्या फुलांचा बहर, हे बघा, मस्त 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 मस्त, बहुत खूप बहुत खूप. पावसात कॅमेरा भिजतोय म्हणून येता येत नाही <laughs> म्हणून आले ग. काय सुंदर दिसतात, मस्त दिसतात की नाही? Best best. हे पांढरं फूल, हे पांढरं फूल, तगर, काय सुंदर, किती सुंदरता आहे बघा निसर्गामध्ये. तगरीची फुलं खरं तर किती कुठंही लागलेली असतात, कशीही दिसतात, कुठंही दिसतात, पण किती सुंदर वाटतंय बघा तगरीची फुलं. चांदणे, आता हे कोण केसरीमध्ये चाले तिकडं? हा मस्त, वा वा, चांदण्या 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 चांदण्या, बरं वाटलं बाबा देवा. बघ की असं वाटतं अरे किती पाऊस आहे, आणि ऊन असलं की असं वाटतं अरे कधी पाऊस पडेल. माणसाचं मनच असं आहे बाई बा. चला आता पहिला पेरू खाऊया. आतल्या बाजूला आज आहे फांदी आणि त्याला किती छान फुलं आली आहेत बघा आतल्या बाजूला. आलंय ना, हे बघा झूम करून दाखवलं, झूम, कळ्याच कळ्या. पक्षी इथं कढीपत्त्याच्या बिया खायला लागलाय, दिसला का? बुलबुल सगळीकडे असतो हा. हा बघा दिसला ना, सगळीकडे असतो हा बुलबुल पक्षी. आणि हे असं खाऊन खाऊन सगळीकडे टाकतात आणि मग त्यामुळे भरपूर झाडं उगवतात. आणि तुम्हाला पक्षी दाखवू का? थांबा, हे बघा इथं पण आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, पक्षीच पक्षी. हे बघा लाकडी पक्षी आहेत. खरे नव्हे हे, हे खरे नव्हे, मगाचा खरा होता. झाडांमध्ये विविधता आणि सुंदरता बघाल तितकी कमीच. हा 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 हा, वारं आलं ग बाई, वारं आलं, पपई येणार भरपूर. चला पेरू खाऊया. घ्या हो पेरू, पेरू पेरू पसारा पसारा, पेरू पेरू घ्याओ घ्याओ, पेरू पेरू घ्या सगळं अख्खं अख्खं घ्या, हे घ्या. हां ठीक आहे, ओके. हा बागेत उभं राहून पेरू. आज जरासा पाऊस थांबलाय त्यामुळे फुल एन्जॉय वाटतं. बघा पेरू, पेरूच्या झाडाखाली उभे राहून पेरू. खा तुम्ही पण पेरू विकत आणून खावा, जर नसले तरी सुद्धा. पेरूचा पाला काय, पेरू आणि पेरूचा पाला दोन्ही पण औषधी आहे. पेरू, पपई, केळी बारमाही मिळतात, खायचे जसं मिळेल तसं खायचंच. फळं आहेत ना, फळं तुम्ही खाल्ली तरी भरपूर चालतात, काही होत नाही त्याला. नॅचरल आहे ना सगळं, आर्टिफिशियल शुगर घेऊ नका. तुम्हाला सांगते पेरू तर इतका चांगला फायबर आहे ना त्याच्यामध्ये, पण बिया जरा सगळ्यांना पचतात असं नाही हो. पण ठीक आहे, चला.
चला, 2 वाजले, जे आहे ते जेवू ना. हां, पेरू जरी खाल्ला तरी काय ते काय असं चुटका पुटका खात बसणं काय खरं नाही. चला, हे इडली आणि आप्पे खाल्ल्यावर कशी भूक लागणार आणि ती हवा अशी. मी काय आज भात मागवला नाही आहे. हां, भात मागवलेला नाही आहे. एक एक चपाती खाऊ आणि मोकळं करू, चालेल ना? आज आता जेवणात सुद्धा इडल्याच. तर आता इडल्या आणि हे लोणी, इडलीवर लोणी पाहिजेच कंपल्सरी आम्हाला. आप्पे आलेले आहेत समोरून, ऑर्डरच्या इडल्या आलेल्या आहेत, संबार आहे, चटणी आहे आणि तुम्हाला काय चपाती आणि बटाटा. ओके, भात नाही आहे आज, चालतंय ना? हो, चालतंय ना भात नसला तरी, कारण इडल्या झालेल्याच आहेत, भाताचाच प्रकार. चला, आता लोणी लावलेला आप्पा खाण्यात मज्जा, मस्त. लोणी पाहिजेच कंपल्सरी इडली आणि आप्पे खाताना, पावभाजी खाताना सर लोणी पाहिजेच.